इकडे ना ताई टॅटू काढतात आणि हे दोघं बघा कुठे बसले, कारण स्वराजला ना कुठंच येत नाही आतमध्ये.
याला वाटलं दवाखान्यात येतच ना आतमध्ये.
आम्हाला लय मुश्किल झालं आता कुठे पण जायचं.
बाबू बाबू तिथे बघा बाबू, तिकडे जायचं आपण, तिकडे जायचं नाही मम्मा तिकडे टायगर काढायचं तुला?
चल बाबू, आत तू काय करते बघू, चल आपण. चल ना प्लीज. मला टायगर काढा. कुठे काढायचंय? हा
कुठे काढायचं बाबू? कुठे काढायचं टॅटू तुला?
कुठे? हातावर ना का पायावर?
आई.
पायी पायी, हा पायावर.
पायी पायी. <laughs>
पायावर काढायचंय.
ताईचा टॅटू का झाला रेडी काढून. आता एक आठवडाभर एकदम नीट पाहायचं आहे. मस्त वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
भरपूर करत असतात त्यांच्यासाठी आज सरप्राईज ब्लॉग होता.
हा, भरपूर येतात.
स्वामी समर्थांचा टॅटू.
बघ कसं बघते बाबू, तुला काढायचं टॅटू? कुठे काढायचं? इकडे. हे गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? लय दिवसांनी घरातनं ब्लॉग स्टार्ट करतोय. सो जरासं कामं चालू होते आणि म्हणजे ना ॲग्रीमेंटचं काम चालू होतं, तर सर्व तर झालं होतं आपलं. लोनचं प्रोसेसमध्ये गडबड झाली, ते नीट झाली, आता पेमेंट पण गेला, सर्व नीट झालं, म्हणून परत आलो. आणि काय बोलतो तुमच्याशी, सो आज किती दिवसानंतर आमची ताई येणार आहे राहायला. सो तिला बरं नाही, तिची दवाखान्यात ट्रीटमेंट चालू आहे, तर ती तिकडे दवाखान्यात गेली आता दादासोबत. मग तिकडे येईल इकडे घरी आणि मग आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. आता इसके भाजी बनवते आणि आहे सर्वजण घरामध्ये. बाबू आहे प्रथम आणि दुसरा पण बाबू आहे, आपण त्याची मजा बघूया. बघा बाबू इथे बसलाय, आमचा बाबू उठलाय आता. आणि इथे शरू बघा, शरू इकडे बघ, हाय कर, हाय हाय कर. दीदी गेली, दीदी गेली. बघा ढकलला आणि आता बघा प्रेम करते बघा. बाबू रड रड सरू रड रड. ए बाबू बघा, ए नो नो बाबू नाही, मागे घे मागे घे.
प्रथम त्याला बघ,
एवढ्या गाड्या मांडले. हा
लावतोय, हा खातोय.
बाबू बाबू इथे शरू, बाबू इथे आणते, घाबरला. ए पबजी. तर काही जाताना जसं आम्ही सर्वजण चाललो बाहेर कुठे, तर सो ताईला तर टॅटू काढायचा होता जरासा हातावर, तर आता आम्ही टॅटू काढायला चाललो आहे. तर खूप भारी टॅटू आहे आणि तुम्हाला खूप जास्त आवडेल, तर टॅटू तुम्ही नक्की बघा पुढे. आता ताई आणि इसके आलेले आहे इथे, दिसतात मागे.
झाली.
उठला कसं काय? अरे उठला तू?
त्यांचा फोनची वळवळ वळवळ खटखट खटखट.
शरू
इकडे ना ताई टॅटू काढतात आणि हे दोघं बघा कुठे बसले, कारण स्वराजला ना कुठेच येत नाही आतमध्ये.
याला वाटतं दवाखान्यात येतात ना आतमध्ये.
आम्हाला लय मुश्किल झालं आता कुठे पण जायचं.
बाबू बाबू तिथे बघा बाबू, तिकडे जायचं आपण, तिकडे जायचं नाही.
चल बाबू, आत तू काय करते बघू, चल आपण. चल ना प्लीज.
मम्मा तिकडे भाऊ चॉकलेट देणार आपल्या गेल्यावर ना.
तुम्ही एवढा इथे पेट्रोल खाण्यापेक्षा घरी सोडून आले असते त्याला.
झाला आता थोडासा.
आताशी काढायला घेतलंय.
तिथं होईल. इथे बघा एस के ताई बाबू टॅटू काढतात आणि मी बाबूला घेऊन बसलो इकडे. शोर इकडे बघ, हात कर हात. आ आला घाबरून. घाबरला वाटतं.
हात फक्त पाणी, कारण की स्किन सेन्सिटिव्ह असते म्हणून पाण्याने धुवा. मग टॉवेलने पुसायचं कसं माहितीये का? असं पुसायचं, रगडायचं नाही. टॅप ड्राय टॅप ड्राय करायचा.
माझ्या हातावर एक इकडे हातावर आहे, या हातावर दोन तीन
टॅप ड्राय केल्यानंतर कसं असतो, स्किन मध्ये पाणी ॲब्झॉर्बच होतो. तर दोन तास त्याला सुकू द्या.
चार
अजून साडे दहा वाजता क्रीम लावायची.
पाच, परत पायावर एक सहा सहा.
ओके, आणि सोडून द्या. मग त्या क्रीममध्ये तुम्हाला मी सांगितलं जितकी किती लावायची. आता जे सांगतो ते एक महिना फॉलो करायचं. सकाळी उठताना एक्झाम्पल तुम्ही आठ वाजता आंघोळीसाठी जाताय तर डव साबण.
मला टायगर काढा. कुठे काढायचंय?
टायगर काढायचं तुला?
हा
कुठे जायचं बाबू? कुठे जायचं टॅटू तुला?
कुठे? हातावर ना का पायावर? पायी पायी, हा पायावर.
पायी पायी.
<laughs> पायावर काढायचंय.
ताईचा टॅटू का झाला रेडी काढून. आता एक आठवडाभर एकदम नीट पाहायचं आहे. मस्त वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
कमेंट्स येणार आम्हाला श्री स्वामी समर्थ. तसं पण आम्हाला कमेंट्समध्ये खूप जण करत असतात,
सर्वांनी कमेंट करा ब्लॉगमध्ये श्री स्वामी समर्थ.
भरपूर करत असतात.
हा, भरपूर येतात.
त्यांच्यासाठी आज सरप्राईज ब्लॉग होता स्वामी समर्थांचा टॅटू.
मग कसं बघते बाबू, तुला काढायचं टॅटू? कुठे काढायचा? इथले.
तुझ्या हातावर नको, तुझ्या हातावर.
तुम्हाला जर.
चालले आता बाबू आणि ताई सर्वजण. तर आपण बाय बाय करूया.
गुरुवारी, गुरुवार स्टार्ट आहे ना?
कधी? गुरुवार.
श्रावण.
गटारे गेल्या मग एकदा गटारीचा ब्लॉग चालले होता, एक लाख गेलता तेव्हा किती गेलता मग चिंबोरी खेकडे विकडे सर्व.
हम्म. हो.
तर चाललेला मस्त ब्लॉग.
पहिली गटारी होती आपल्याला.
गटारी.
लोक विषयच पण होते.
हो, एवढं केलं, कुठनं गेला
हर्षाची बायको.
हा.
करू जाम तशीच परत. शोरू जातो तू बाबू आत्तीसोबत जातो?
ए
सो जातो तू आत्तीसोबत? बाय बाय कर.
जायचंय तुला काकासोबत? नंतर जाऊ आपण, जवळपास गेल्यावर जाऊ. हा, आता लांब चालले.
जाता का? मला लागले डेंजर आहे बघ, चावते बाबू. नको ना, नो नो.
घरी आलो आणि जिमवरनं आले, जेवायला बसलेत. तुम्ही बोलतील बेडरूममध्ये असे कोपऱ्यात का बसलेत, तर का आम्ही एका मुलासाठी इथे बसलोय. कोणासाठी माहिती का? सोरूसाठी.
बाबू झोपला आता, नको दाखव, झोपले.
सोरू आहे ना गाडीतच झोपलेला, सॉरी झोपले दाखवत नाही. बजरंगबलीचं टीका लावलं दाखवते, आजले भारी वाटतोय. तर मस्त आम्ही मंदिरात आज आम्ही वेगळे वेगळे मंदिरात गेलतो. मी वेगळी गेलेली, हे नंतर गेले. तर जेवायला बसलेत. कसं वाटतं आज जेवण?
मस्त वाटतंय. एसकेने आज केलेली आहे ती भाजी म्हणजे शोरूम काय
व्हेज काय मशरूम तुमच्यामुळेच विसरली शोरूम.
मशरूम, शोरूम शोरूम मशरूमला शोरूम केली.
आणि दुसरं वांग्याचं भरीत आणि शेवग्याच्या शेंगा फ्राय आहेत.
ते शेंगा फेवरेट माझ्या फेवरेट आहे फ्राय, मस्त लागतात ते. तुम्हाला रेसिपी दाखवू एकदा, लय भारी आहे, स्वस्तात मस्त.
आणि चटणी कशी होती?
चटणी तर भारी केली आज मला उपवासामध्ये ना रताळ्यासोबत एसकेने ना खोबऱ्याची चटणी केली आणि मी पहिल्यांदा खाल्ली, एसकेने पहिल्यांदा केली असेल लाईफमध्ये, भारी होती.
जास्त करत नाही मी.
आता मी एसकेबरोबर इडली वड्या आणले ना कुठनं पण, एसकेला चटणी बनव.
त्याला अजून फोडणी दिली ना तर भारी वाटेल, पण आता उपवासामध्ये फोडणी चालत नाही ना. जिरी मोहरी कढीपत्ता वगैरे सगळं टाकलं ना अजून भारी लागेल.
तर ताई आलेले, पण ताईनं टॅटू काढत होता आणि त्याचं दवाखान्याचं जरा काम होतं तर ते केलं आणि ताई लगेच गेली. तर ती बोलली आता बघू दोन चार दिवसामध्ये आलो तर येऊया परत गटारीला. या टायमाला गटारी होईल का नाही माहिती नाही, मग बघू आता लई दिवसांतर ताई आली. किती माहिती का?
नाही आपण तिकडे गेलतो ना शनिवारचं औषध आणायला, दहा दिवस झाले असतील, दहा बारा दिवस
हां, तेव्हा आली, तेव्हा एकदा आली ताई, तेव्हा मी ब्लॉग नव्हता काढला.
राहिले होते तेव्हा काढलेला आपण ब्लॉग,
हां, राहिला नव्हता म्हणून ब्लॉग पण नव्हता काढला, औषध घ्यायला गेलतो,
थोडासा ब्लॉग काढला होता.
नाही ना काढला एवढा नीट.
हा ते डिलीट झालं मला वाटतं तुमच्याकडनं.
तर आज ना मला असं वाटतं आम्हाला टाईम भेटला लवकर, तर ना आम्ही दुसरा ब्लॉग काढतो आता. एक ब्लॉग आहे त्यात एस केचा मेकअप मी करेन ना तर एस के माझा मेकअप करेल. कोण करेल?
आपण असं कुठेतरी रेडी होऊन जाऊ तेव्हाच करू ना तसा ब्लॉग, का नको?
खराब झाला तर मग कशी रेडी होऊन जाईल?
नको मग आताच करू आपण मेकअप ब्लॉग. पण आपण आता झोपायलाच लागेल कंपल्सरी बाबूच्या बाजूला, कारण की तो बाजूला नसेल ना तरी तो डचकून उठतो डायरेक्ट आणि डेंजर रडतो.
चला
रात्री पाच वाजताचा अनुभव माहिती आहे ना.
जाऊन द्या.
आपण त्याच्यापेक्षा सिरीज बघू बाजूला झोपून बाबूच्या.
तर काही आज नाही काढत आम्ही. आम्ही दोन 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 तीन दिवस झोपलो ना, म्हणून झोपलोच नाही, दमलो आहे.
काल पण पाच वाजेपर्यंत आपण शूट करत होतो.
हा शूट केला आम्ही आणि आता टाईम भेटला ना.
हे एक दिवस आपण शूटिंग सीन्स लावून ठेवू तिकडे, असं ना व्हिडिओ लावून ठेवू आपण शूटिंग कसं करतो, बाबूला कसं मॅनेज करतो ना.
किती भांडण होतं चालवतो ना.
कालचा बघायला पाहिजे होता, कालचा बघा कॉमेडी होता काल. माहिती बाबू गाईस, इथे ना स्टँड लावलेलं आणि इकडे मी शूट करत होते, ठीक आहे, माझे जे फ्लिपकार्टचे होते. आणि ना इथे हे उभे होते माझे व्हिडिओ काढत एका फोनमध्ये हातामध्ये, आणि स्वराज काय करायचा इथे बसलेला होता फोनमध्ये बसून, तर व्हिडिओ चालू करायच्या वेळेस ना दांडी घेऊन गुलवायचा, म्हणजे जी सेल्फ स्टिक आहे ना ती स्टँड ती घेऊनच पळायचा. आम्ही एवढे टेक घेतले ना, म्हणजे चार ते पाच वाजेपर्यंत आपण शूट केला काल का हो?
आणि काल होते का इकडनं जवळच आहे दहा किलोमीटरवर, तिकडे वाघ आला ताईच्या इकडे वाघ.
म्हणजे आपल्या इथे यायला पण कमी टाईम नाही लागणार.
हां त्या जंगलात नाही येईल समुद्रातनं
हो भाई, पण नदी कशी पार करेल तो?
वाघ वाघ पवत पवत त्याला का पोहता नाही
हॅट
मग वाघ पोहतो पण पोहतो उडतो चावतो खातो.
बेकार, बाहेर निघायलाच नको ना. नाही बा, आपलं असं घरामध्ये तर सेफ आहे, पण पोरांना नको सोडायला.
ठीक आहे. हे बघ एसकेचा टिक एसकेचा टिक्का
अय्या मग टिक्का लावले दिसतोय.
मग सर्वांनी लावलं, मी पण लावलं ना.
हो माहिती का, काय माहिती का वाघाचं टेन्शन. पण तुम्हाला माहिती बिल्डिंगमध्ये पण इझी येतात, कोणाचं लक्ष नसताना पटकन घुसतात ते. तो एक इसला आलेला बघा ना, तो आतमध्ये घुसलेला पूर्ण.
एक किसला उद्या आपण ना नवीन पिक्चर बघायचो, लय भारी पिक्चर लागले बोलतात.
एक इशला कल्याण इशला थिएटरला.
हां बाबुले ठेवून
आपण लास्ट पेज मुंजा वगैरे
हा लय भारी, फुल इमोशनल आहे लव्ह स्टोरी.
हम्म, जाऊया मग.
चलो
ते तर आपल्याला आवडतंच, इमोशनल करून पिक्चर बघून घेतो आणि स्वतःच डोक्याची वाट लावतो.
हो रडतो आणि डोकं दुखतं आमचं.
आणि एवढं रडतो ना आम्ही आतल्या आतल्यात की आम्ही आजारीच पडतो दोन तीन तास.
पण आम झूम झालं का?
हो खूप जमलं.
आणि खरं ना आमच्या दोघांची जोडी अशी ना, आम्ही दोघं खूप इमोशनल आहे. पिक्चर बघता बघता ना आम्ही लय रडतो.
आतल्यात रडतो ना.
आणि कोणते लव्हचे मुवमेंट्स आले ना तेव्हा आमचा प्रेम समजतो, असं रडतो ना आम्ही. तर आज कोण कोण नवरा बायकोचे पिक्चर वगैरे असे असे लव्ह स्टोरी असेल तेव्हा रडत असेल नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जरा सांभाळून घ्या, एक दिवसाआड दोन दिवसाआड ब्लॉग येतात ते, कारण का काहीतरी नवीन येणार आहे त्यासाठी जरा टाईम नाही भेटत आहे. आणि जरा
कुणीतरी येणार येणार.
नाही नाही असं नाही काय येणार आहे, कोणीतरी येणार येणार काय, दोन दोन लग्न झाले नवीन त्यांचे येईल, आपले काय आपला पहिला झाला बस झालं.
मग तुम्ही असं बोलता ते लोकांना कसंच वाटेल कोणीतरी. नाही तुम्ही असं कॉन्फिडन्समध्ये का बोलता ते काहीतरी नवीन येणार आहे असं का बोलता ते?
घरबिरचं काम चालू सर्व झालं आता प्रोसेसिंग
हां तसं बोला ना, काहीतरी होणार आहे, येणार आहे काय? गाडी येणार आहे,
होणार काय झालं. गाडी नाही, गाडी बिडी नाही घ्यायची आता लवकर.
घर चालत येणार आहे.
ठेव.